उल्हासनगरातील कलानी गटाला मोठा झटका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा सीमा महेश आहुजा यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश. आज दादर टिळक भवन येथील काँग्रेस पार्टीच्या मुख्यालयात काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला जिल्हाध्यक्षा सीमा महेश आहुजा यांनी प्रवेश केला. काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्याने कलानी गटाला मोठा धक्का बसला असून सीमा आहुजा यांचे कलानी कुटुंबाशी निकटवर्तीय व जवळचे संबंध होते. यामुळे कलानी यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो की नाही हे चित्र लवकरच दिसून येईल. यावेळी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, उल्हासनगर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे, उद्योगपती महेश आहुजा, सेवा दलाचे अध्यक्ष शंकर आहुजा व काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना माझा नमस्कार. प्रवेश करण्यामागे कारण असं आहे की मी माझ्या घरी परतली आहे. मला माझ्या घरात आल्या वाटते, माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे हे काँग्रेसमध्ये समाजसेवा करत होते. त्यांची काही जे स्वप्न राहिलेली आहेत, त्यांना जो समाजासाठी जो करायचा भाग होता तो मला पूर्ण करायचा आहे आणि तो मी यशस्वीपणे पूर्ण इथे राहून करू शकते याची मला पूर्ण खात्री आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.